नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये डेली वेअर लाईट वेट इयरिंगचे कलेक्शन पाहणार आहोत. तुम्हीसुद्धा दररोज घालण्यासाठी तीन ग्रॅमच्या आतील नाजूक इयरिंग्स घेणार असाल तर हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. डेली यूजसाठी तुम्ही असे नाजूक पर्ल स्टड घेऊ शकता किंवा सध्या असे राजकोट इयरिंग्स खूप फॅशनमध्ये आहेत, राजकोट इयरिंग्स घेऊ शकता. राजकोट इयरिंग्समध्ये बरेच नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न्स पाहायला मिळतात. ऑफिस गोईंग वुमन, टीचर्स तसेच कॉलेज गोईंग गर्ल असो, कोणीही अशा प्रकारचे इयरिंग्स घातल्यावर खूपच आकर्षक व ब्युटिफुल दिसतात. सध्या हे नवीन कॅटलॉगचे फिशलॉक इयरिंग्ससुद्धा खूपच फॅशनमध्ये आहेत. क्लासी व मॉडर्न लुकसाठी तुम्ही असे इयरिंग्स वापरू शकता. डेली वेअर तसेच कार्यक्रमामध्ये किंवा फंक्शनमध्ये तुम्ही असे इयरिंग्स घातल्यावर खूपच सुंदर दिसाल. तसेच कोणत्याही आउटफिट्सवर शोभून दिसतात. तुम्हीसुद्धा सुंदर दिसण्यासाठी असे इयरिंग्स बनवून घ्या, जे लाईट वेट आहेत आणि अगदी फॅन्सी डिझाईन्स आहेत. डेली यूजसाठी जर तुम्ही असे ब्युटिफुल इयरिंग्स वापरलात तर खूप सुंदर दिसाल. सध्या बाली इयरिंग्समध्ये सुद्धा नवीन डिझाईन्स पाहायला मिळतात, जे लाईट वेट आणि फॅन्सी असल्यामुळे अगदी कोणत्याही वयोगटातील महिला असे इयरिंग्स घालू शकतात. साडीवरतीही छान दिसतात, तसेच ड्रेसवरतीही खूपच सुंदर दिसतात. I hope मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवलेले ब्युटिफुल इयरिंगचे कलेक्शन तुम्हालासुद्धा नक्कीच आवडले असतील. तर तुम्हीसुद्धा डेली यूजसाठी असे लाईट वेट आणि फॅन्सी इयरिंग्स बनवून घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.